नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेतील आज भूगोल या विषयाच्या संदर्भातील महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत आणि तो व्हिडिओ आहे नकाशातील बाबी दाखवा. मित्रांनो, जॉग्रफीमध्ये देखील काही प्रश्न असे आहेत की जिथे तुम्ही सहज मार्क मिळू शकतात आणि कमी अभ्यासामध्ये जास्त मार्क मिळवता येऊ शकतात. जर जगाच्या नकाशाची माहिती तुम्हाला बऱ्यापैकी असेल तर ह्या नकाशातल्या गोष्टी दाखवायला अतिशय सोप्या आहेत आणि त्याची थोडीशी प्रॅक्टिस केल्यानंतर देखील तुम्हाला त्याचा उपयोग बोर्ड परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तर कोणत्या महत्त्वाच्या बाबी आहेत की ज्या तुम्ही अभ्यास करून जायचे, तर त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यास पहा. पहिला नकाशा या ठिकाणी दिलेला आहे लोकसंख्येच्या संदर्भातील. पहिली सूची जी आहे, सूची तुम्हाला तयार करावी लागते आणि सूचीनुसार जे घटक दाखवले ते तुम्हाला सूचीमध्ये दाखवावे लागतात. पहिला दिलेला आहे ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश. ऑस्ट्रेलिया कुठं आहे हे समजलं की त्याच्या प्रदेशामध्ये थोडंसं आपल्याला इकडे तिकडे जरी झालं तरी काही फारसा प्रॉब्लेम येत नाही. फक्त फार दूर नको, जवळपास कुठेतरी आले तरी तुम्हाला मार्क त्याचे मिळून जातात. तर त्यामुळे हे प्रश्न सोडवणे अतिशय गरजेचे आहे. ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश कुठं आहे? तो आहे नकाशाच्या खालच्या बाजूला. ऑस्ट्रेलिया जिथं दाखवलं आहे तिथं खालच्या बाजूला दोन ठिकाणी आपल्याला त्या दोन टोकांवरती ही लोकसंख्या जास्त असल्याचं दिसून येते. त्यानंतर दुसरा आहे भारतातील कमी लोकसंख्येचे प्रदेश. आता भारतामध्ये सगळ्यात कमी लोकसंख्या कोणत्या प्रदेशांमध्ये आहे? तर एक दोन तीन ठिकाणं आपल्याला त्याची सहज सांगता येतील. एक आहे ईशान्येकडील जे राज्य आहेत तिथं लोकसंख्या कमी आहे. दुसरं राजस्थानमध्ये वाळवंट आहे, तिथं लोकसंख्या कमी आहे. आणि तिसरं ठिकाण जम्मू काश्मीर आहे, तिकडे सगळे हिमाचल वगैरे हिमालयाचे डोंगररांगा आहेत, व्यवस्थित नैसर्गिक पर्यावरण नाही, अशा ठिकाणी देखील आपल्याला लोकसंख्या कमी असल्याचं दिसून येतं. तर हे सहज दाखवता येणारे पार्ट आहे. त्यानंतर तिसरा आहे लोकसंख्येचा संक्रमण पाचव्या टप्प्यातील दोन देश दाखवायचे आहेत. तर तुम्ही उदाहरणामध्ये जे देश दाखवलेले आहेत पाचव्या टप्प्यातले ते जर तुम्ही पाठ केलेले असतील आणि माहिती असतील जगाच्या नकाशात कुठं आहे तर ते दाखवता येतील. इथं दोन देश आपल्याला स्वीडन आणि फिनलँड दाखवलेले आहेत. आता हे दोन्ही देश पहा एकमेकांच्या जवळ आहे. युरोप खंडातील हे देश आहेत, युरोपच्या अगदी वरच्या बाजूला असणारे हे देश आहे आणि तिथं ब्लॅक कलरने ते दाखवलेले आहेत.
त्यानंतर चौथा घटक होता लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यातील दोन देश, ज्यामध्ये नायजर आणि युगांडा हे दोन देश येतात. आता हे देश आहेत आफ्रिका खंडामधले. पाचव्या टप्प्यातले युरोप खंडातले होते, तर दुसऱ्या टप्प्यातले आफ्रिका खंडात आहे. आफ्रिका खंडात आपल्याला ते देश ह्या ठिकाणी दिसत आहेत, 4 नंबरवरती दाखवलेले हे दोन देश आहेत. त्यानंतर पाचवा होता सर्वाधिक लोकसंख्येचा देश. आपल्याला माहिती आहे सर्वाधिक लोकसंख्येचा देश चीन आहे. भारत आत्ता झालेला आहे, परंतु अजून ऑफिशियली त्याचा पुस्तकामध्ये कुठं उल्लेख आलेला नाही, त्यामुळे चीनचा आत्ता तरी आपण सध्या तो देश या ठिकाणी दाखवणार आहोत. चीन भारताच्या अगदी शेजारी वरच्या बाजूला दिसतोय, तर तो पूर्ण देश आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे. त्यानंतर सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा आशियातील एक देश, आशियातील विचारलेला आहे, तर आशियातील हा देश आहे बांगलादेश. बांगलादेश आपल्याला माहिती आहे ईशान्य आणि पश्चिम बंगालच्या अगदी मध्ये बांगलादेश आहे. आणि सातवा होता उत्तर अमेरिका खंडातील विरळ लोकसंख्येचा. जसं भारतात कमी लोकसंख्या जम्मू काश्मीर, राजस्थान वगैरेमध्ये आहे ना, अगदी जशी अमेरिका खंडात देखील आहे. तर ती विरळ लोकसंख्येचा देश कुठला आहे? अमेरिकेतला कॅनडा आहे. कॅनडामध्ये विरळ लोकसंख्या आहे. तर आपल्याला इकडं डाव्या बाजूला नकाशाच्या अगदी वरती उत्तर अमेरिका आहे आणि तिथं कॅनडा हा देश दिसत आहे. तर अशा प्रकारे हे 7 देश आपण या ठिकाणी पाहिले. नेक्स्ट पुढचा नकाशा पाहूयात. स्थिरावलेली वयरचना असणारा देश आहे नॉर्वे आणि हा नॉर्वे स्वीडनच्या अगदी बाजूला असणारा देश आहे, युरोप खंडातलाच देश आहे. त्यानंतर विस्तारलेला वयरचना असणारा आशियातील देश, आशियामधील हा प्रदेश जर आपण पाहिला तर तो भारताचाच त्यामध्ये समावेश होतो. विस्तारलेली वयरचना असणारा देश राजस्थान, पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तरांचल ह्या बाजूचा आपल्याला त्या ठिकाणी प्रदेश दाखवायचा आहे. त्यानंतर आहे किंवा देश म्हटले तर पूर्ण भारतच आपल्याला दाखवता येणार आहे. त्यानंतर आहे स्थलांतराचे आकर्षण, स्थलांतरासाठीचे आकर्षण असलेला प्रदेश कोणता आहे? मुंबई. तर मुंबई आपल्याला स्टार करून त्या ठिकाणी दाखवलेले आहे, ती देखील दाखवता येण्यासारखा घटक आहे. त्यानंतर स्थलांतराचे आकर्षण, अमेरिकेमध्ये असणारं स्थलांतराचे आकर्षण जे आहे ते अमेरिकेची संयुक्त संस्थाने जी आहेत त्या ठिकाणी आहेत आणि ते कॅनडाच्या शेजारी असणारे दोन्ही बाजूला हे घटक दिसत आहेत, ते पाहून घ्या व्यवस्थित. त्यानंतर सक्तीने स्थलांतर केले जाते, ते कुठं केले जाते? सिरियामध्ये केले जाते. आता जिथं युद्ध चालू आहेत ना, इस्रायल असेल, इराण, इराक यांचे जे युद्ध चालू आहे तर त्याच्या अगदी बाजूला असणारा हा देश आहे. तिथं स्थलांतर, सक्तीचं स्थलांतर केलं जातं. यानंतर तिसरा नकाशा पहा. यामध्ये अमेरिकेतील एक महाकाय नगर विचारलेलं आहे आणि अमेरिकेतलं महाकाय नगर आहे न्यूयॉर्क. ते संयुक्त संस्थानाच्या मध्ये असणारं अगदी समुद्रकिनारपट्टी नाही म्हणता येणार त्याला आपल्याला, महासागराच्या अगदी बाजूला असणारं हे न्यूयॉर्क शहर आहे. त्यानंतर भारतातील एक महानगर म्हटलेलं आहे. भारतातील महानगर मुंबई आहे. युरोपमधील नागरी पट्टा, युरोप देश माहिती आहे तुम्हाला. युरोपमधली नागरी पट्टा कोणता आहे? साऊथ वेल्स आहे. च्या बाजूला युरोपमधील नागरी पट्टा दिसतो, तिथं सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे, तो आपण दाखवू शकतो. असे पाहून घ्या तो कुठं आहे. साऊथ वेल्सच्या बाजूने तिथून सुरू होतो तो, तो पाहून घ्या, तुम्हाला दाखवता आला पाहिजे तो. त्यानंतर सर्वाधिक नागरीकरण असलेला देश, सर्वाधिक नागरीकरण असलेला देश आहे कुवेत. तो भारताच्या शेजारी उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आपल्याला दिसतोय नकाशाच्या. त्यानंतर युरोपमधील औद्योगिक नगर साऊथ वेल्स आहे. युरोप खंडामधील औद्योगिक नगर आहे जे साऊथ वेल्स मीन्स टू इंग्लंडच्या अगदी बाजूलाच दिसते आपल्याला ते. भारतातील धार्मिक क्षेत्र, भारतातलं धार्मिक क्षेत्र आहे तिरुपती. तसे बरेच आहे, परंतु तिरुपतीचा उल्लेख आलेला आहे, तर तिरुपती आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियातील पर्यटन केंद्र आहे. ऑस्ट्रेलियातील पर्यटन केंद्र सिडनी आहे. सिडनी कुठं आहे बा? आपली क्रिकेटची मॅचेस त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियामध्ये सिडनीला होतात, तर ती सिडनी कुठं आहे ती एकदा पाहून लक्षात ठेवा. यानंतर आहे डॉगर बँक. डॉगर बँक क्षेत्र विचारलं जातं, तर ते पाहून घ्या. डॉगर बँक क्षेत्र 1 नंबरने आपल्याला नकाशात या ठिकाणी दाखवलेलं आहे. दुसरं आहे आशिया खंडातील वनकटाई क्षेत्र, आशिया खंडातलं विचारलेलं आहे. आशिया खंडात असं वनकटाई क्षेत्र चीनमध्ये दिसते आपल्याला, चीनच्या बाजूला आणि युरोप रशियाच्या बाजूला दोन ठिकाणी ते दिसत आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियातील पशुपालन क्षेत्र, ऑस्ट्रेलियातले पशुपालन क्षेत्र पहा, मध्यभागामध्ये ते दिसते आपल्याला. युरोपमधील शेती क्षेत्र, युरोपमधले शेती क्षेत्र पाहून घ्या कशा पद्धतीने ते क्षेत्र आहे, तसं आपल्याला दाखवायचं आहे ते नकाशामध्ये. अरबी समुद्रातील खामकाम बॉम्बे हाय जे आपलं तिथं तेलाच्या खाणी आहे ते क्षेत्र आहे खाणकामाचं, तर ते पॉईंट एक गोल टिंब करून दाखवलेलं आहे. आणि नैऋत्य अटलांटिकमधील मासेमारी क्षेत्र ग्रँड बँक त्याला म्हटलं जातं. ग्रँड बँक पहा, आत्ताच आपण त्या ठिकाणी न्यूयॉर्क शहर पाहिलं होतं, त्याच्या अगदी वरच्या बाजूला हे आपल्याला दिसते. औद्योगिक क्षेत्र, ह्यूर औद्योगिक क्षेत्र आहे युरोपमधलंच, लंडनच्या अगदी बाजूला आहे ते. त्या ठिकाणचे बरेचसे घटक आपण दाखवलेले आहेत मित्रांनो. ते सगळे घटक एकदा लिहून घ्या की ह्याच ठिकाणी हे सगळे घटक आहेत. तर यांपैकी कोणताही घटक आला तरी आपण त्याच परिसरामध्ये तुम्हाला ते दाखवायचं आहे. त्याचा एक ग्रुप करा, म्हणजे अभ्यास करायला तुम्हाला सोपं जातं. त्यानंतर जपानमधील औद्योगिक क्षेत्र टोकियो आहे, ते जपानचाच बराचसा भाग त्याच्यामध्ये येऊन जातो, जवळपास संपूर्ण जपानचा भाग त्या ठिकाणी दिसतो आपल्याला. त्यानंतर दक्षिण आफ्रिकामधील औद्योगिक क्षेत्र, त्याचं नाव महत्त्वाचं असतं, ते नाव पण पाठ करावं लागेल, किंबर्ले. दक्षिण आफ्रिका माहिती आहे, अगदी त्याचं शेवटचं टोक आहे खालचं. ऑस्ट्रेलियातील औद्योगिक क्षेत्र ॲडिलेड, मेलबर्न, तेही आत्ता आपण बरेचसे घटक त्या ठिकाणी दाखवलेले होते. एखाद्या देशामध्ये गेलात तुम्ही की त्या देशातले संदर्भात जरी तुम्ही नकाशातले घटक दाखवून ठेवले एखाद्या नकाशामध्ये, भारतातले कोणकोणते घटक विचारले जातात आणि इतर कोणते विचारले जातात, तरी देखील तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. पंच महासरोवरांजवळील औद्योगिक क्षेत्र, पंच महासरोवर कुठे आहेत? अमेरिकेमध्ये, तर त्यांच्या शेजारीच हे औद्योगिक क्षेत्र आहे. ग्रेट ब्रिटनमधील प्रमुख औद्योगिक शहर, Great Britain means to England, तर त्यामध्ये लंडन हे शहर आहे त्या ठिकाणी औद्योगिक शहर. मध्य युरोपातील नव्याने विकसित झालेले औद्योगिक प्रदेश, तर हा प्रदेश देखील मोठा भाग आहे या ठिकाणी. त्या प्रदेशाला नाव दिलेलं आहे बावरती, स्कॅन्डिनेव्हियन प्रदेश म्हटले त्याला. त्यानंतर दुग्धजन्य पदार्थ निर्यात करणारा दक्षिण गोलार्धातील देश, दुग्धजन्य पदार्थ निर्यात करणारा देश आहे न्यूझीलंड, आणि तो ऑस्ट्रेलियाच्या उजव्या बाजूला खाली 8 नंबर दिसतोय पहा त्या ठिकाणी आहे. यानंतर पुढचा नकाशा आहे या ठिकाणी मालदीव विचारले, भारताच्या अरबी समुद्रात च्या बाजूला आपण म्हणूयात की मालदीव आहे. दुसरा आहे ब्रिटिश व्हर्जिन बेटे, तर ती दक्षिण आणि उत्तर अमेरिकेच्या मध्यभागी दिसत आहेत. मकाऊ हे देखील चीनच्या आणि थोडंसं चीनच्या खालच्या भागामध्ये, नकाशाच्या खालच्या भागामध्ये हे प्रदेश दिसतो आपल्याला. अरुबा हे पुन्हा अमेरिकेच्या दक्षिण अमेरिकेच्या अगदी वरच्या बाजूला, दोन्ही अमेरिकेच्या मध्यभागीच आहेत हे सगळे घटक आणि ते चौकोनाने दाखवलेले आहे. सेसेल्स हा समुद्रामध्ये येणारा भाग आहे, आफ्रिकेच्या उजव्या बाजूला समुद्रामध्ये, महासागरामध्ये म्हणूयात आपण. त्यानंतर सेंट लुशिया हा देखील अमेरिकेच्या दक्षिण अमेरिकेच्या वरच्या बाजूला सेंट लुशिया हा प्रदेश आहे. बहामा हा देखील हा परंतु उत्तर अमेरिकेच्या खालच्या बाजूला आहे, बहामा प्रदेश. यानंतर पहा प्रजासत्ताक लोकशाही कांगो प्रदेश. प्रजासत्ताक लोकशाही कांगो प्रदेश आपल्याला दिसतोय आफ्रिका खंडामध्ये, अगदी मध्यभागी आफ्रिका खंडाच्या कांगो प्रदेश दिसतोय. पापुआ न्यूगिनी हा ऑस्ट्रेलियाच्या वरच्या बाजूला असणाऱ्या प्रदेशामध्ये तो दिसतोय. त्यानंतर उझबेकिस्तान हे आता बरेचसे जे अफगाणिस्तान वगैरे प्रदेश आहेत त्याच्या बाजूलाच हा उझबेकिस्तान प्रांत आहे. चौथा आहे माल्डोवा. माल्डोवा हे युरोप खंडामध्ये असलेला प्रदेश आहे. आणि गॅबन हा आफ्रिकाच्या डाव्या बाजूला किनारपट्टी भागामध्ये प्रदेश आहे. यानंतर आहे सागरी वाहतुकीत क्रांतिकारक बदल करणारा एक कालवा, आणि तो कालवा मित्रांनो आहे सुएज कालवा, की जो आत्ता इस्रायल वगैरे यांच्या युद्धामध्ये त्या संदर्भात युद्ध आता सध्या सुरू आहे. त्यानंतर दोन खंडांदरम्यान वाहतूक करणारा लोहमार्ग ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग आहे. दोन खंडांच्या मधून जातो तो. युरोप खंडामध्ये देखील तो बऱ्यापैकी जात आहे. आफ्रिकाचा तसा आशिया खंडाचा तसा संबंध येत नाही, तो युरोप आणि रशिया यांच्यामध्ये काम करतोय. त्यानंतर तिसरा आहे भारतातील एक आंतरराष्ट्रीय विमानतळ. आंतरराष्ट्रीय म्हटलं की साहजिकच मुंबईचा समावेश त्याच्यामध्ये येणार. भारतातील एक महत्त्वाचे बंदर मध्ये कोची ह्या बंदराचा समावेश. नंतर आहे कुर्ग, हे देखील भारतातलंच एक प्रदेश आहे. दुसरा आहे इस्गर्म, हे देखील भारतामध्येच आपल्याला दिसत आहे. तिसरा आहे सापुतारा, तो देखील प्रदेश भारतातलाच आहे. दाखवायचं कुठे पाहून घ्या. लाडघर हा प्रदेश आहे. मरीना समुद्रकिनारा हा जवळपास सर्वांनाच माहिती असेल. इस्तंबूल मात्र इकडं युरोप खंडामध्ये दिसते आपल्याला. मिलान हा देखील युरोप खंडामध्येच येणारा प्रदेश आहे. त्यानंतर पुढचा नकाशा आहे ज्यामध्ये भारतातील एक प्रमुख नदीचे खोरे म्हटले तर भारतातले प्रमुख नदी खोरे गंगा नदीचं खोरं आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश वगैरे त्या भागांमध्ये तुम्हाला ते दाखवायचं आहे. बिहार, उत्तर प्रदेश हे पश्चिम बंगाल हे राज्य त्याच्यामध्ये येतील. कोकण आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राच्या समुद्रकिनारी कोकण भाग दाखवायचा आहे. युगांडा हा आफ्रिकेतला प्रदेश आहे, मध्यभागी आहे आफ्रिका खंडाच्या. हिब्रू भाषिकांचा प्रमुख देश इस्रायल. इस्रायल आता खूप वेळा टीव्हीवरती दाखवलेला आहे, त्यामुळे इस्रायल सर्वांनाच दाखवता येईल असं अपेक्षा करूयात. त्यानंतर रॉकी पर्वतीय प्रदेश, रॉकी पर्वत कुठं आहे? अमेरिकेमध्ये, आणि तो संयुक्त संस्थानांमध्ये दिसतो आपल्याला पहा. त्यानंतर कॅनडातील सूचीपर्णी वनक्षेत्र, कॅनडामधले प्रदेश आहे तो. आणि शेवटचा आहे भारताच्या पूर्वेकडील राज्य अरुणाचल प्रदेश, पूर्वेकडील राज्य अरुणाचल प्रदेश आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जवळपास बऱ्यापैकी आपण नकाशात दाखवणाऱ्या बाबी यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. यांचा सराव करा. पेपर आहे तोपर्यंत रोज रोज एक तास अर्धा तास तुम्हाला जेवढा वेळ लागत असेल तो घ्या आणि ह्या प्रश्नावरती काम करा. रोज हे प्रदेश पहा, कुठं आहे ते लक्षात घ्या. जेवढा तुम्ही त्याचा सराव कराल, कारण आता 2-4 दिवस जर तुमचे परीक्षेला बाकी असतील तर 2-4 दिवसात जेवढा सराव होईल तेवढं तुम्हाला हे प्रदेश दाखवायला सोपे जातील. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर अधिक महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.